नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान
पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणांनी पुणे हादरलं. खादीजा शेखला अटक. कोथरूडपासून कोंढवापर्यंत संतापाचा पूर. संस्काराची भूमी असलेल्या पुण्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शहरातील कोंढवा भागातील खादीजा शेख या युवतीने सोशल मीडियावर पाकिस्तानच्या समर्थनार्थ पाकिस्तान जिंदाबाद अशा आशयाची पोस्ट केल्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार खादीजा शेख वय बावीस वर्ष, राहणार कोंढवा, हिने सोमवारी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर पाकिस्तानच्या झेंड्यासह समर्थन करणाऱ्या पोस्ट केल्या. ही बाब स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच संतप्त गर्दीने खडी मिशन येवलेवाडी रोड येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. देशद्रोहांना माफ करणार नाही, खादीजा शेखला पाकिस्तानात पाठवा अशा घोषणा देत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. कोंढवा पोलीस स्टेशनचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वाढत चाललेल्या तणावाला लक्षात घेऊन पोलिसांनी खादीजा शेखला ताब्यात घेतलं आणि तिच्यावर भारतीय दंडविधानाच्या कलम एकशे चोवीस अ देशद्रोह, एकशे त्रेपन्न अ धर्मांधता वाढवणारे कृत्य अंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
खादीजा शेख मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. खादीजा शेख मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. खादीजा शेख मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे भडव्यांचं नेमकं करायचं काय? भडव्यांचं नेमकं करायचं काय? नीम का पत्ता कडवा है, नीम का पत्ता कडवा है.